Welcome to today's vlog. आज ॲक्च्युली एक पार्सल आलेलं आहे. आमच्या आई दुबईला गेल्या होत्या, त्याचा हा बॉक्स आलेला आहे आणि याच्यात काय काय खायच्या गोष्टी आहेत. आता वैष्णवीला तर वैष्णवीला जसं मी ते सांगितलं की आपलं पार्सल आलेलं आहे, ती लगेचच लगेचच म्हणजे ती म्हटली की आज मी जरा ऑफिसवरनं घरी लवकर येते. मुलगी माझ्यासाठी कधी ऑफिसवरनं लवकर नाही आली, पण जसं तिला कळलं आहे की जरा खायच्या गोष्टी आलेल्या आहेत, लगेच मॅडम ऑफिसवरनं घरी येत आहेत.
वाह, आज पहिल्यांदा चैतन्याने इंट्रो दिलाय. I hope you guys like it, but not better than me, because मी तर छानच इंट्रो देते ना. सो मी तरी आज घरी यायला खूप जास्त एक्सायटेड होते. जसं मला चैतन्याचा मेसेज आला की पार्सल आलेलं आहे, खाऊचं पार्सल, एवढा सगळं नुसतं खायचं सामान म्हणजे, पण फक्त खायचं नाहीये. माझे एक दादा वहिनी गेले होते दुबईला, चैतन्याची आई ही गेली होती दुबईला, त्याच्यामुळे एवढं सगळं येणार होतं. आणि त्यांनी माझ्या वहिनीने मला पुण्यावरनं चकली आणि भाकरवडी हेही पाठवलं. बॅगही आलेली आहे माझी Gucci Gucci. This is my favourite baklava. तुम्ही इंडियामधला बकलावा खाणार तो वेगळा, पण जर तुम्ही दुबईला जाणार असणार असाल तर प्लीज ईट this baklava. इतका लागतो ना हा, I can't weight. म्हणतो करतोय सगळं खाऊ. Control control control. Chocolate, खजूर, खूप सारे खजूर. वा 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 आणि वा, चितळ्यांची भाकरवडी आणि चकली. माय फकिंग गॉड. सॅटर्डे संडेची सोय कसली, नाश्त्याची, चकण्याची नाही, नाश्त्याची सोय. आणि ही माझी बॅग हम्म छान आहे. बापरे, कंट्रोल होत नाही यार, मला हे खाऊ वाटतंय. एक लास्ट, एक लास्ट बाईट.
वाव, हे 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 तर ह्याच्यासारखं लागतं, चिरोटे चिरोटे. हम्म झालं भाई, झालं, फायनल. सगळं ठेवून देते बिफोर I finish everything. आयुष्य जेव्हा खायला भेटतं ना, आयुष्य हे दहा पटीने जास्त सुंदर होतं. This is a fact. आज सकाळी मी ऑफिसमध्ये मला एका कलिगने एक स्नॅक आणून दिले इकडचं. काय काय सुंदर आहे आजचा दिवस, मला सगळं खायलाच भेटतंय. मस्त त्याने ते काहीतरी आणलं, प- पाळमपोळी, पाळमपोरी, मस्त होतं ते पण. बकलावा तर मस्तपैकी एक पुलाव बनवते आणि खाते. अजून काय पाहिजे आयुष्यात? काय पाहिजे अजून आयुष्यात? काहीच नाही, फक्त खाणं आणि एक असं मेटाबॉलिझम की खाल्लं की लगेच पचायला. म्हणजे हे जे आहे ना, हे जाड, हे जे जाडेपणा आहे ना, जाडेपणा जे मी सुजली खाऊन खाऊन, that is bad. Workout करते पण तितकं चरते पण, पण ठीक आहे, will manage. रोज रोज दुबईवरनं येत नाही ना खाणं. It's okay, it's okay. मी इतकी नालायक आहे, मला आत्ता रिअलाईज झालं की लिटरली गुचीची बॅग आहे, पण मला त्याचं काही घेणं, मी ह्याची बघून ती ठेवून दिली, कारण मला बकलावा खायचा होता. मला आत्ता रिअलाईज झालं, मी आत्ता चैतन्यच्या आईला कॉल केला होता की मस्त ना बकलावा असं तसं तसं असं. त्यांनी आले ना सगळे पार्सल नीट आले ना? मी म्हणलं हो, मस्त होता बकलावा असं तसं. आणि नंतर मग कळलं की अरे निखिलला एक म्हणजे भावाला एक कॉल करायला पाहिजे की thank you बॅगसाठी. पण ठीक आहे, never mind, it's okay, priorities. He light जरा ब्राईट झाली ना.
आणि ॲज ऑलवेज मी आउटरो शूट करायचं विसरून गेले खाण्याच्या नादात सगळ्या, कारण मी ओव्हर एक्साईट होऊन जाते ना, तर विसरते. But anyways, thank you for watching. If you haven't subscribe, please subscribe, like. Okay, bye.